आमच्या इकडे काही सुविधा नाही. तरोडा डी बुलढाणा जिल्ह्यात एक नंबरवर गाव आहे, पण पूर्ण रद्दी आहे, कोणीच केअर घेत नाही या गावामध्ये.
हां. हां.
कर्मचारी चांगले नाही आहे, सर्व खिसे भरून घेतात.
हां.
आणि ग्रामपंचायतचं हे पुरं म्हणजे भोंगळ कारभार चालू झालेला आहे. आणि
हां.
पाहू नंतर आमचे कामं आम्हाला करू द्या.
हां.
आपण तिथं विचारायला गेलं की सुधा भाऊ आमचे हे रस्ता हे पाहणं कसं आहे, ग्रामसेवकीने यायला चाला ना घ्या ना दाखवायले, तर म्हणतात की जा जा तुम्हाला धंदे नाही, आम्ही वावरातून येतो थकून भागून, त्याच्याजवळ आशेनं जातो लेकरं आणि त्या सुधा बावस्कार जवळ, सरपंचाजवळ की ग्रामसेवक शेगावची बाई आहे कळमशेरे, तर तिच्याजवळ गेलं म्हणे की तुला ते पेटीसाठी कागदावर सह्या देईन, घरपट्टी भरायला लावली हातमजुरीवर, पैसे घेऊन घेतले माझ्या जोडून, आणि आता सही मागायला गेली की जोडा पायात घालते, गाडीला किक मारली की चालली जाते म्हणते, याच्या अगोदर जे ग्रामसेवक गेले त्याच्या जवळ जाय, नाही तर ठेकेदाराकडे जा म्हणते.
हां. कोणाजवळ? आणि ग्रामसेवकचं काय नाव आहे? कळमशिरे. हां. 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 ठेकेदाराला ठेकेदाराजवळ कशासाठी पाठवतो ग्रामसेवक तुम्हाला?
ते सहीसाठी ते पेटीच्या कागदपत्र की बा गरीबाले दोन भांडे भेटले तर आमचं भागीन त्याच्या.
संडास बाथरूमचे काही पैसे भेटले, चेक अर्धा त्यानं घेतले, अर्धे आम्हाला दिले.
आणि ते चार पाच जण अंदर बसतात, कावड लावून घेतात आणि त्याची मीटिंग करतात.
हां.
कोणाला म्हणतात पाच हजार दे, तू माझ्या मित्रास, मी तुझ्या अगोदर पहिले नंबर लावून देतो.
हां.
अशी हे कैलास पाखरे आहे ना, कैलास देवचंद पाखरे, हे आमच्या गावात बरेच वर्ष झाले यायला राहिले, पण यायले सुद्धा घरकुल भेटलं नाही.
हां. हां.
यायले म्हणत ते की पाच हजार द्या, नंतर आम्ही तुम्हाला घरकुलाची किंमत देतो.
हां.
मग हा बुवाचा पोरगानं हात धरला, म्हणे बाबा आपण कुणाच्याच घरात राहू, चला म्हणे घरी.
बरं.
तर मग त्याच्यानंतर दुसरा त्याचा मित्र गेला, त्याच्या आमच्या अगोदर दहा वर्ष झाले त्याले, त्याचं घरकुल करून दिलं त्यानं, घरकुल करून दिलं.
हां. बर.
आणि झालं आम्ही गरीब आहे, आमच्या
म्हणजे दहा वर्ष झाले राहायला आला त्या गावामध्ये, त्याला घरकुल दिलं आणि तुम्ही.
त्याला घरकुल दिलं. आणि हा बघ आज अठरा वीस वर्ष झाले या गावामध्ये राहतो, आम्ही बी राहतो, आम्हाला घरकुल नाही आहे.
आणि आज रोजी म्हणजे दोन हजार अकराच्या यादीनुसार जर हे केलं तर सर्वातले नावं डायरेक्ट गायब झालेले आहेत. आणि नवीन जे घरकुलं आहेत तर त्याची ड यादीची जे लिस्ट काढणं चालू आहे तर त्याच्यात पण ते पाच हजार रुपये मागून राहिले, पाच हजार रुपये द्या, त्याचाच नंबर आम्ही घरकुल यादीत लावू. आणि आजपर्यंत म्हणजे आपण कोणताही विषय घेऊन जर ग्रामपंचायत मासिक सभा झाली किंवा कोणतीही सभा झाली तर तिथं आम्हाला महिलाला काहीच आधार मिळत नाही, तिथून हकालपट्टी करून देतात.
सरपंचाला उपसरपंचाला दोन तीन वेळा म्हटलं की आमच्या इकडे एक दोन मुरमाचे ट्रक आणून टाका, तर ते फक्त हो म्हणतात आणि आणत नाही काही नाही. फक्त हो म्हणतात की बस आता पुढच्या वेळेस तुमच्याच घराइकडे येते आणि आणत नाही काही नाही.
ग्रामपंचायतच्या सरपंचांना, सचिवांना विचारतो तर हीच मागणी असते आमची नेहमी. ते म्हणतात वरून आलं तर आम्ही देऊ, आणि वरून माझ्या मागे जे नंबर आहेत त्यांचे नावं पुढं येऊन गेले. आम्ही अशी न त्यांना यादी दाखवायला सांगतो, दाखवत नाहीत ते. तुम्हाला काय हां.
तर शेवटी त्याला विचारलं की बुवा तुम्ही का टाकत ना, आम्ही गावाच्या वेगळे राहतो की गावात राहतो की गावाच्या बाहेर राहतो की बाहेर गावाला राहतो, हे आम्हाला तुम्ही याचा निर्णय द्या.
रुपाली मनोज कडाळे आहे आणि मी ग्रामपंचायत तरोडा डी येथून बोलत आहे आणि आमची पंचायत समिती हे शेगावची आहे. आणि आजपर्यंत मी तिथं म्हणजे रोडचा विषय झाला, घरकुलाचा विषय झाला किंवा मग शाळेचे सामूहिक जे संडास बाथरूम आहेत त्याचा पण विषय झाला. याची आतापर्यंत कितीतरी अर्ज पंचायत समिती येथे बी डी ओ साहेबांच्या इथं दिले, पण त्याची आजपर्यंत मला काहीच त्याच्याविषयी म्हणजे माहिती मिळाली नाही. आणि ग्रामपंचायतचं हे पुरं म्हणजे भोंगळ कारभार चालू झालेला आहे आणि गावातले रस्ते, नाल्या, घरकुलाचा विषय असो किंवा पाण्याची समस्या असो, याच्यावर काहीही म्हणजे आपण जर विचारलं ते तर काहीही सांगण्यास नकार देत आहेत. आणि कोणताही विषय आपण त्यांना सांगितला किंवा आमच्या घराच्या जवळच्या नाल्या चॉकअप झाल्या म्हणून आणि ते का सफाई करून द्या, हे करा ते करा, तर ते उडवाउडवीचे प्रश्न आम्हाला उत्तरं देत आहेत.
सौ गोदावरी श्रीकृष्ण कडाळे. आम्हाला दो तरोडाडी आम्हाला दररोज दहा रुपये कॅनीनं पाणी घ्यावं लागते. आम्हाला मजुरी करून संडास बाथरूमचे काही पैसे भेटले, चेक अर्धा त्यानं घेतले, अर्धे आम्हाला दिले.
मी सविता पुरुषोत्तम बोलत आहे. आम्हाला घरकुल नाही, किती दिवसाचं आम्ही इथे राहायला गेला, पण आम्हाला घरकुल नाही, काहीच नाही. जे जे घरकुलासाठी गेलो आम्ही म्हणतो घरकुल आले, घरकुल आले, तर म्हणतात नाही, आम्हाला काहीच माहीत नाही. लय दिवस झाले, पन्नास साठ वर्ष झाले. हां, नाही, नावाची आहे, स्वतःची आहे. हां, तरी घरकुल नाही. ज्या लोकांना पाहिजे त्यांना नाही, नाही भलं ज्याचे घर बांधलेला त्याला देऊन राहिले.
या गावात आमच्या अशा महिला आहेत ज्या गेल्या पन्नास वर्षापासून गावात राहून राहिल्या आणि मी स्वतः माझ्या लग्नाले म्हणजे बावीस वर्ष होऊन राहिले आणि आज रोजी म्हणजे दोन हजार अकराच्या यादीनुसार जर हे केलं तर सर्वातले नावं डायरेक्ट गायब झालेले आहेत. आणि नवीन जे घरकुलं आहेत तर त्याची ड यादीची जे लिस्ट काढणं चालू आहे तर त्याच्यात पण ते पाच हजार रुपये मागून राहिले. पाच हजार रुपये द्या, त्याचाच नंबर आम्ही घरकुल यादीत लावतो. घरकुलासाठी नंबर लाव्यासाठी नंबर लाव्यासाठी पाच हजार रुपये मागतात ग्रामपंचायतवाले. हां, आणि आजपर्यंत म्हणजे आपण कोणताही विषय घेऊन जर ग्रामपंचायत मासिक सभा झाली किंवा कोणतीही सभा झाली तर तिथं आम्हाला महिलाले काहीच आधार मिळत नाही, तिथून हकालपट्टी करून देतात. हे मी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला होता सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी, त्याच्यावर बी काहीच म्हणजे त्यानं शहानिशा केली नाही. तो अर्ज दिला होता मी अवैधरित्या नाली खोदून तिथून सांडपाणी म्हणजे घरातले सांडपाणी पाईपाद्वारे विरुद्ध दिशेनं काढण्यात आले होते याचा सव्वीस बारा दोन हजार तेराला. त्याच्यानंतर त्यांना डबल मी एक एक दोन हजार चोवीस रोजी अवैध अवैधरित्या नाली खोदून म्हणजे त्यांच्या घरातील सांडपाणी आणि गावातील सांडपाणी हे माझ्या घराच्या दिशेनं काढण्यात आले असा पण अर्ज दिला होता, पण त्याच्यावरही त्यांना काहीच उत्तर दिले नाही. आणि त्याच्यानंतर मी तेरा तीन दोन हजार चोवीसला बी डी ओ साहेबाकडे तक्रार केली होती की शाळेचे जे सार्वजनिक संडास बाथरूम आहेत त्याचं बांधकाम आणि हे विरुद्ध दिशेनं पाणी सांडपाणी काढून दिलं, त्याची तक्रारसुद्धा केली. पण आज रोजी त्याले पण आता चार महिने उलटून गेले, पण त्याची म्हणजे पंचायत समितीकडून कोणतीच शहानिशा झालेली नाही आहे. काहीच नाही, काहीच उत्तर नाही दिलं, फक्त ओसी दिली आमच्याकडे, उत्तर काहीच नाही दिलं. आमची आता सर्व गावकऱ्यांची मागणी एवढीच आहे की जेवढे आमचे माझ्या ज्या भगिनी आहेत, ज्या समजा आपलं स्वतःचं आर्थिक उत्पन्न वाढवायसाठी ज्या शेतीचे कामं करून आणि बचत गटाच्या साहाय्याने जेवढ्या वर येऊन राहिल्या त्यांना म्हणजे अजूनही पन्नास पन्नास वर्ष झाले काही महिलांना घरकुलं नाहीत. तर गावात पूर्ण घ म्हणजे गावात पक्के रोड आणि सांडपाण्याच्यासाठी नाल्या आणि पिण्याचा पाण्याचा मेन प्रश्न आहे, तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न हे सगळे लवकरात लवकर मागणी पूर्ण व्हावी आमची एवढीच मागणी आहे. जिल्हा जिल्हा परिषदच्या शाळेत बांधलेले आहेत सार्वजनिक संडासं आणि ते संडासं म्हणजे सात मुलींचे आणि सात मुलांचे असे संडासं होते, पण त्यांचे एक मुलींचं आणि एक मुलांचं असेच संडासाचं विभाजन केलेलं आहे तिथं. आणि त्याची रक्कम म्हणजे जसं मला समजलं होतं की ते संडासं बांधण्यासाठी आठ लाख नव्वद हजार रुपये त्याचे काढलेले आहेत आणि संडासाचं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं आहे.
संडास किती व्हायला?
दोनच आहेत,
असं का? आठ लाखामध्ये दोनच संडास.
दोन आठ लाख नव्वद हजारमध्ये दोनच संडास बाथरूम गेले. शौचालयाविषयी मागणी तर हेच आहे सर. तर आतापर्यंत तिथं काय झालेलं आहे की जेव्हापासून संडास बाथरूम बांधले त्याले फक्त एकाच माणसाच्याकडे त्या कुलपाची चाबी होती आणि त्याच माणसानं आता पावसाळा लागला तेव्हापासून उन्हाळ्यापासून एकच माणूस त्या संडासामध्ये म्हणजे कुलपं उघडून वापर करून राहिला. सार्वजनिक संडास आहे तर मग त्याला कुलूप कशाला लावता? हे झालं, गावातले नाही गेले त्याच्यात चालते, पण तुम्ही मग एकाच माणसाकडे त्याची चाबी कशाला देऊन राहिले?
मी कैलास पाखरे तरोडा देऊन बोलत आहे. मी सरपंचाला या रस्त्याबद्दल चार वेळा सहा वेळा सांगितलं की बुवा हे रस्ते मुलाला जाता येत नाही, खराब व्हायलात किंवा कोणा म्हाताऱ्या माणसाला जाता येत नाही, यासाठी काही ना काही दोन गाड्या एक गाडी त्याचं काहीतरी टाका व्यवस्था करून, पण तरी बी ते होले हो करायला लागले, ते टाकू शकत नाहीत. तर शेवटी त्याला विचारलं की बुवा तुम्ही का टाकत ना, आम्ही गावाच्या वेगळे राहतो की गावात राहतो की गावाच्या बाहेर राहतो की बाहेर गावाला राहतो, हे आम्हाला तुम्ही याचा निर्णय द्या. दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेस जर ग्रामसभा जर घेतात हे त्यावेळेस दौंडी देत नाही, कोणाला सांगत नाही, कोणाला कळत नाहीत.
हे ग्राम ग्रामपंचायतचे जेव्हा सार्वजनिक रस्त्याचं बांधकाम झालं तर त्यावेळेस माझ्या घरासमोरून म्हणजे आपल्या बाईजीच्या वट्यापर्यंत म्हणजे शमशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याकडील गट्टूचा रोड हा बनवलेला होता ग्रामपंचायतनं, पण तो रोडही इतका निकृष्ट दर्जाचा आहे की तो दोन वर्षातच पूर्ण रोड उखडला आणि नाल्या पडल्या आणि जेवढ्या याच्यात त्याचं बांधकाम पाहिजे होतं तेवढ्या याच्यात झालेलं नाही आहे. आणि सगळ्या गावातलं सांडपाणी या रोडच्या नालीद्वारेच अवैधरित्या जे नाली खोदून काढली त्या नालीद्वारे हे पाणी माझ्या घरात येऊन राहिलं आणि आम्हाला दरवर्षी तिथं म्हटलं दोन हजार तीन हजार चार हजार रुपये टालीनं भरती टाकावी लागावू टाकावी लागून राहिली आहे.
हा मुरूम आम्ही स्वतःच टाकला आमच्या स्वजवळ स्वखर्चाने. नाही, ग्रामपंचायतनं टाकलं नाही. ग्रामपंचायत सरपंचाले मी आठ दहा वेळा फोन लावले की तुम्ही या नालीचा बजेट बसून द्या म्हणून, पण त्यांनी काहीही हे केलेलं नाही आहे आणि उत्तरं देतात की हो आज करतो उद्या करतो, पण त्यांनी आतापर्यंत माणसं आणलेली नाही आहे. तर नाली जे पूर्णपणे जाम झालेली आहे तिचा उपसा पण केलेला नाही आहे. आमच्या गावात रोड वगैरे नसल्यामुळे हे गावातील सांडपाणी आणि वरचं जे पाणी आहे त्या पाण्याचे जागोजागी खड्डे साचलेले आहेत आणि त्याच्यात पाणी साचलेलं आहे. त्या साचलेल्या पाण्यापासून रोगराई पसरत आहे, डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि लहान मुलांना हे टायफॉईड किंवा डेंग्यूची खूप लागण सुरू आहे गावात आणि याच्यावर ग्रामपंचायत काहीही उपाययोजना करून नाही राहिली. नाही, फवारणी झाली नाही, लागे ती ब्लिचिंग पावडर वगैरे असते पाण्यात टाकायची, ते पण मिळाली नाही.
मी सौ राजकन्या कैलास पाखरे. आम्ही या गावाचे रहिवासी. कित्येक वडला पारगीचे समजा आमचं गावच आहे हे, पण आम्हाला जशी घरकुलाची आवश्यकता आहे बुवा. आम्ही म्हणजे वडला पारगीचंच गाव आहे आमचं हे. तर वीस वर्ष झाले, वीस बावीस वर्ष झाले माझ्या लग्नाला. तेव्हापासून समजा बाकीच्या लोकांचे घर येतात, पण आमचं का येत नाही? जागा नावानं आहे, अतिक्रमची जागा नाही आमची. जो काही आता द वर्षानुवर्ष हे चाललीच चालली बुवा.
तीन सरपंच बदलून गेले, पण अजून कोणत्याच सरपंचांना आतापर्यंत तीन सरपंच बदलून गेले, पण आतापर्यंत आमच्या घर घरकुलात नंबर आलेला नाही.
हं.
ड अर्ज केलेला होता, ड यादीमध्ये नाव आहेत. आम्ही त्यांना विचारतो नेहमी नेहमी वारंवार विचारतो, तर म्हणतात वरूनच आलं नाही, वरूनच आलं नाही. आम्ही ग्रामपंचायतच्या अध्यक्ष, ग्रामपंचायतच्या सरपंचांना, सचिवांना विचारतो, तर हीच मागणी असते आमची नेहमी. ते म्हणतात वरून आलं तर आम्ही देऊ, आणि वरून माझ्या मागे जे नंबर आहेत त्यांचे नावं पुढं येऊन गेले. आम्ही अशी न त्यांना यादी दाखवायला सांगतो, दाखवत नाहीत ते. तुम्हाला काय हां
म्हणजे ते जे ते अं, पदार्थ जे असतात त्याच्या जवळजवळचे माणसं जे घेऊन राहिले ते असं म्हणा.
आता ते मागच्या पुढे नाव नाव कसे त्यांनी घेतले हे मला माहीत नाही, कशा प्रकारे घेतले. आम्ही त्यांना चौकशी करतो तर ते चौकशी करू देत नाही. आमच्या घराची खरोखर समजा पाहिले तर कंडिशन अशी झाली आहे, आज पडक्या भीतीमध्ये आहेत. त्या भीतीला आज रोजी जर समजा काही हे झालं तर पडू शकते, अशा कंडिशनमध्ये आम्ही राहत आहोत. पण अजून सरकार, ग्रामपंचायतचे सदस्य, सचिव हे कोणी येऊन पाहत नाही.
एक टाली आणून टाकायची म्हटली त्याला की आज आणू उद्या आणू, काही काम नाही. तिकडे जिकडे काम नाही तिकडे टाकायचं, आणि जिकडे खरोखर परिस्थिती नाही आहे रस्ता चालायची का शाळेत लेकरं येतात तिकून. एक हो ना, आता आमच्या घरासमोर चालू. हो, एकदम कच्चा आहे, कोणी जाऊ बी शकत नाही शाळेत. हां, एकदम चिखलचा रस्ता आहे. आता शाळेत पोरं येतात त्याला बी यायला त्रास होते.
मुरुम आता ते कधीच्यामध्ये एक टाली आणून टाकली, आता समोरची तर येत अजून जाता येत नाही आम्हाला.
मी कालिंदा कडाळे, तरोडाडी येथे राहणारे रहिवासी असून आमच्या इकडे सरपंचाला उपसरपंचाला दोन तीन वेळा म्हटलं की आमच्या इकडे एक दोन मुरमाचे ट्रक आणून टाका, तर ते फक्त हो म्हणतात आणि आणत नाही काही नाही. फक्त हो म्हणतात की बस आता पुढच्या वेळेस तुमच्याच घराइकडे येते आणि आणत नाही काही नाही. फक्त आम्हाला असं म्हणजे असं हो म्हणून राहिले. आमची तेच फक्त की आमच्या घराइकडचा रस्ता आहे आम्हाला म्हणजे असा गट्टूचा तयार पाहिजे करून. नाली नाही गट हो नाली नाही आमच्या इकडे, म्हणजे अशा डासांचा त्रास आहे कधी काही. दोन्ही इकडून नाली नाही, इकडूनही नाही तिकडूनही नाही, रोड कच्चे आहेत.
नाही ना, गावात सरकारी दवाखानाही नाही, दवाखान्याची कोणती सोय नाही.
गावात सरकारी दवाखाना नाही. जर समजा लहान मुलांना माणसा म्हाताऱ्या माणसाला जर जायचं काम पडलं तर स्पेशल गाडी करून जावं लागते माटरगावाला, नाही तर मग शेगावला. मग तिथं जसं डॉक्टरची काही ना काही सुविधा पाहिजे, आठ दिवसातून चार दिवसातून तरी एकदा.
चौकडून नदीने ग्रासलेलं गाव आहे हे. पाणी जर जास्त झालं तर नदीच्या पलीकडे जाण्यासुद्धा त्रास होतो. कारण अशा याच्यात जर एखादं पेशंट जर सिरियस झालं तर तो म्हणजे दवाखान्यात नेता नेता बसमध्ये किंवा एस टीमध्ये किंवा प्रा आपल्या प्रायव्हेट गाडीनं तो गाडी गाडीवरच मृत होते. आणि अशा घटना आमच्या गावात घडलेल्या आहेत.
सात आठ वर्षाच्या अगोदर मायदेरच वारले ना.
हो,
ताप टाईप हां डायरिया टायफॉईड डेंग्यूची ताप झाली होती, म्हणजे डासाईनं
पाणी नसल्यामुळे, गावात पाणी नसल्यामुळे.
दूषित पाणी प्यायलं गेलं.
कडाडे, मी राहणार तरोडा डी येथील.
हां.
माझी समस्या आहे की बा मी वी वीस ते बावीस वर्ष माझ्या लग्नाले झाले, मी तिकडे राहिले अठरा वर्ष झाले, पण तिकडे रस्ता नाही, नाल्या नाही.
हां.
आणि संडासाचं पण म्हटलं की म्हणतात याच्या अगोदर तीन सरपंच गेले, पण त्याच्याजवळ तुम्ही का गेले नाही, आम्हीच दिसतो का तुम्हाला?
हां.
मतलब आता जे चालू जसे आहे साल त्या वर्षी जे सरपंच झाले त्याच्याकडेच आम्ही जाऊ.
हां.
तर ते म्हणतात की इथले आम्हाला हकलून लावतात की चला निघा इथून, आमचे कामं आम्हाला करू द्या, आमचे कागदपत्र लिहायचे राहिले.
हां.
आणि लगे म्हणत की घरपट्टी भरा. एवढ्या घरातून त्याले याले रस्ता चांगला होता घरपट्टीसाठी, आणि घरपट्टी भरून घेतली माझ्याजवळून.
हां. हां.
मी हातमजुरी करतो, पाच जण माझ्या घरात आहे.
हां.
गोळ्या मागायला गेले की दोनच गोळ्या देतात.
कोणा कोणाला घरी गोळ्या मागायला तुम्ही?
सेविका ते गावा ते गावामध्ये आहे ना, ते काय म्हणतात आशा आहे की काय तर हा माझ्या सासूले संडास होती, मले माझ्या मुलीले घरच्या बॉल ताप होती.
बरं, कशासाठी गेलो तुम्ही गोळ्या मागायला त्याला? हां.
आणि लगे माझ्या पोराचं डोकं दुखे, गोळ्या मागायला गेलो तर दोन गोळ्या दिल्या, कोण कोण घ्या त्या चोखंडही होत नाहीत तिचे.
हां. हां. हां.
आज अठरा वर्ष झाले मी गा झोपडपट्टी तिकडे गावाच्या बाहेर राहतो, हातमजुरी करतो.
हां.
त्याला मतलब आम्हाला हे सांडपाण्याला जागा नाही आहे, शेजारी टाकू देत नाही, त्याची कंडिशन पण तेच आहे.
हां. हां. हां.
आमची पाण्याची व्यवस्था नाही, संडास नाही, आम्ही काय करा? गाऱ्यातून किती वेळ किती वेळ जावं लागते.
नाला नाहीत का गावामध्ये?
नाल्या नाही, काहीच नाही आहे आमच्या इकडे, सुविधा काहीच नाही.
बरं.
आणि टोंग्या लोक पाय भरतात. ती दोन वेळ मा सासूचा हात मुडला, मा मुलाची दहावी होती हात मुडला, परीक्षा मा लेकाची चालली गेली, दहावीमध्ये नापास झाला, शिक्षण मा लेकाचं झालं नाही.
हां. बरं. हां.
ज
दहावीत नपास झाल्याच्यानं शिक्षण केलं नाही त्यानं, घरीच राहिला, त्याचं नुकसान झालं.
बर. जागा तुमची नावाची आहे की अतिक्रमणची?
नावाची स्वतःची जागा आहे.
बरं.
घरकुल म्हटलं की म्हणतात ड मध्ये नाव आहे, पाहू नंतर आमचे कामं आम्हाला करू द्या.
हां. हां.
आपण तिथं विचारायला गेलं की सुधा भाऊ आमचे हे रस्ता हे पाहणं कसं आहे, ग्रामसेवकीने यायला चाला ना घ्या ना दाखवायले, तर म्हणतात की जा जा तुम्हाला धंदे नाही, आम्ही वावरातून येतो थकून भागून, त्याच्याजवळ आशेनं जातो लेकरं आणि त्या सुधा बावस्कार जवळ, सरपंचाजवळ की ग्रामसेवक शेगावची बाई आहे कळमशेरे, तर तिच्याजवळ गेलं, म्हणे की तुला ते पेटीसाठी कागदावर सह्या देईन, घरपट्टी भरायला लावली हातमजुरीवर, पैसे घेऊन घेतले माझ्या जोडून.
हां. कोणाजवळ? आणि ग्रामसेवकचं काय नाव आहे? कळमशिरे. हां. हां. हां.
आणि आता सही मागायला गेली की जोडा पायात घालते, गाडीला किक मारली की चालली जाते, म्हणते याच्या अगोदर जे ग्रामसेवक गेले त्याच्या जवळ जाय.
हां.
जे चालू चालू चाल आहे हा सहीसाठी, नाही तर ठेकेदाराकडे जा म्हणते.
कशासाठी जाय म्हणते सहीसाठी? ठेकेदाराला ठेकेदाराजवळ कशासाठी पाठवतो ग्रामसेवक तुम्हाला?
ते सहीसाठी ते पेटीचे कागदपत्र की बा गरीबाले दोन भांडे भेटले तर आमचं भागीन त्याच्यामध्ये, असं म्हणून आम्ही आशेने मायबापाचे आहे म्हणून लेकरं असं जातो, तर ते आम्ही पदरातही घेत नाहीत आणि फेकून देतात आम्हाला.
हां हां. हां हां. हां.
आणि ते चार पाच जण अंदर बसतात, कावड लावून घेतात आणि त्याची मीटिंग करतात.
हां.
कोणाला म्हणतात पाच हजार दे, तू माझ्या मित्रास मी तुझ्या अगोदर पहिले नंबर लावून देतो.
हां.
अशी हे कैलास पाखरे आहे ना, कैलास देवचंद पाखरे, हे आमच्या गावात बरेच वर्ष झाले यायला तर राहिले, पण यायले सुद्धा घरकुल भेटलं नाही.
हां. हां.
यायले म्हणत ते की पाच हजार द्या, नंतर आम्ही तुम्हाला घरकुलाची किंमत देतो.
हां.
मग हा बुवाचा पोरगानं हात धरला, म्हणे बाबा आपण कुणाच्याच घरात राहू, चाला म्हणे घरी.
बर.
तर मग त्याच्यानंतर दुसरा त्याचा मित्र गेला, त्याच्या आमच्या अगोदर दहा वर्ष झाले त्याले, त्याचं घरकुल करून दिलं त्यानं, घरकुल करून दिलं.
हां. बर.
आणि झालं आम्ही गरीब आहे, आमच्या
म्हणजे दहा वर्ष झाले राहायला आला त्या गावामध्ये, त्याला घरकुल दिलं आणि तुम्ही
त्याला घरकुल दिलं. हा बघ आज अठरा वीस वर्ष झाले या गावामध्ये राहतो, आम्ही बी राहतो, आम्हाला घरकुल नाही आहे.
बर.
हा आमचं एखाद्या दिवशी आम्हाला बिन तेलाचं बिन चहाचं कामावून आल्यावर मजुरी करून पैसे सर्व आमच्या नावानं आहे, पण आम्हाला घरकुलाचा लाभ नाही, काहीच नाही, नाही रस्ता नाही, नाली नाही आणि संडास पण नाही.
जागा तुमच्या नावानं आहे, आठं तुमच्या नावानं आहे.
आणि आमच्या सासूबाई अशा गरीब आहेत की बा कोणाला म्हणाले कधी गेल्या तर घरकुलात त्याचं नाव दिलं तर त्यातले बी सहा काय दहा की किती चेक असतात ते, त्यातले फक्त तीनच चेक दिले त्यानं, ते म्हणजे गड्ड्याचे बंदे पैसे खाल्ले, फक्त दोनच गड्ड्याचे पैसे आले, पूर्ण गड्ड्याचे पैसे त्यानं गायब केले ग्रामपंचायत बॉडीनं घरकुलचे.
हं. हां. हां. तुमच्या सासूबाईचे, तुमच्या सासूबाईच्या घरकुलचे. बर.
आणि असं घरकुल बांधलं, त्याच्यावर नाही टीन टाकल्या गेले, आमच्याच्यानं काहीच नाही, फक्त भीता उभ्या केल्या.
हां.
पैशाचं म्हणायला गेले की म्हणतात की तुम्हाला कामं नाही, जा जा तिकडे. मग माणसाला टेन्शन आलं की माणूस मग अर्धी क्वार्टर पिऊन घेते आणि त्याला बोलायला लागले की ते म्हणतात की हा बेवडा आहे, हा दारू पिते, याचे कामं कुठे करायचे.
हां. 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 हां.
मग माणूस आहे साधा भादा आणि आम्हाला दररोज मजुरी करणं पडते.
हां.
मा पोराचं दहावीचं नुकसान झालं, हात मोडला रस्त्यामुळे, शिकला नाही.
हां. हां.
पूर्ण बरबादी झाली माझ्या जीव पोराच्या जीवनाची.
हां. हां.
आणि माझ्या ज्यांना मुलीले पण शिकवल्या जात नाही, हात हातमजुरी आहे, सातवीमध्ये आहे, कोणी पुस्तक देते, कोणी पेन देते.
हां.
आमच्या इकडे काही सुविधा नाही. तरोडा डी बुलढाणा जिल्ह्यात एक नंबरवर गाव आहे, पण पूर्ण रद्दी आहे, कोणीच केअर घेत नाही या गावामध्ये.
हां. हां.
कर्मचारी चांगले नाही आहे, सर्व खिसे भरून घेतात.
हां.
माझं नाव संतोष विठ्ठल पाखरे आहे आणि आमच्या गावामध्ये म्हणजे ग्रामपंचायतवाले काही हे घेत नाही. मी त्यांचा पाच वेळेस ओसी दिल्या, त्यांनी माझ्याकडे काही लक्ष दिले नाही आणि हे माझ्या घरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि ते ढोरांमध्ये सुद्धा पाणी येते. हे लोकांच्या घरातलं पाणी येते आमच्या घरामध्ये. हां, त्यांनी म्हणजे रोडाकडे दान काढून त्यांना काही म्हटलं ते म्हणतात की तुम्ही तुमचं पहा, मग आम्ही भरती टाकू टाकू किती भरती टाकू. यांची म्हणजे आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ग्रामपंचायतवाल्यांनी.
हो हो झालं झालं. कोण कोणतं दार आहे तुमचं? सांगा, कोणतं घर आहे तुमचं? हे हं. काय म्हणणं आहे तुमचं?
हे आमच्या दारापुढे मच्छर, गारा, पाणी साचलं हे.
बरं बरं. रस्ता आला नाही का इकडे?
नाही, रस्ता आला नाही.